नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज रामनवमी आणि राम जन्मदिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत की एक एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द झाले आहे, पण बॉर्डर जे होते ते बंद होतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज चार एप्रिल.
आजपासून बॉर्डर सुरू झालं आहे. आणि मित्रांनो, कांदा निर्यात असेल, अन्य जो आपला माल जो आहे भारतीय, तो एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झाला.
पाहूयात मित्रांनो एम एम बागवान यांच्याकडील कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज आवक वाढली आहे, दोनशे पंचावन्न गाडी आवक आहे.
तर मित्रांनो, आपल्याला आज कांदा किती निर्यात झाला आणि त्या कांद्याला किती बाजारभाव मिळाला याविषयी मित्रांनो आपण आज माहिती घेणार आहोत.
तर मित्रांनो, पाहूयात एम एम बागवान यांच्याकडील कांदा काय रेट जातो. मित्रांनो, मीडियम माल आहे, दोन नंबर क्वालिटी आहे.
तर मित्रांनो, आणखीन म्हणजे मागील आठवड्यामध्ये बाजारभावाची काय परिस्थिती होती आणि पुढील आठवड्यात काय परिस्थिती राहील याविषयी मित्रांनो आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत.
चौदाशे
तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, आज सहा एप्रिल, आजपासून बांगलादेश बॉर्डर हे सुरू झालं आहे.
चौदाशे वीस रुपये गेला आहे, तीस रुपये गेला आहे, चौदाशे तीस रुपये गेला आहे. मित्रांनो, ला कांदा दोन नंबर आहे, मीडियम आहे, क्वालिटी कशी आहे मित्रांनो, एम एम बागवान यांच्याकडे पाहूयात मोठ्या कांद्याचा बाजारभाव काय रेट जातो.
पण मित्रांनो, मागील सहा दिवसाच्या अगोदरपासून रमजानमुळे बॉर्डर हे बंद होतं आणि मित्रांनो, बांगलादेश सरकारने आजपासून बॉर्डर हे खुलं केलं आहे. पण मित्रांनो, आणखीन अशी माहिती देतो की सर्व शेतकऱ्यांना माहिती मिळेल.
मित्रांनो, जाणून घेऊया दोन मिनिटामध्ये काय रेट जातो.
मित्रांनो, सरकारने एक एप्रिल रोजी निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय बावीस मार्च रोजी घेतला.
मित्रांनो, गोल्टी माल होता साडे अकराशे रुपये गेला आहे.
पण मित्रांनो, सरकारलाही माहिती होतं की रमजानमुळे बांगलादेश बॉर्डर जे आहे ते बंद राहणार होतं.
मित्रांनो, हा दोन नंबर माल आहे, तेराशे रुपये गेला आहे,
त्यामुळे सरकारने एक तारखेला निर्णय घेतला, त्यामध्ये नऊ दिवसाचा गॅप दिला आणि आता सहा दिवसाचा गॅप, असा म्हणजे मित्रांनो टोटल पंधरा दिवसाचा अंतराने सरकारने कांदा निर्यात शुल्काचा रद्दचा निर्णय झाला आणि त्याला अल्टिमेट दिलं.
तेराशे पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, मीडियम माल होता, दोन नंबर म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, पाहूयात हा पण मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो, क्वालिटी आहे.
पण मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही खूप चुकीचा निर्णय होता. निर्यात शुल्क रद्द करायचे होते तर त्या दिवशीच निर्णय घ्यायला होता, बावीस तारखेलाच. पण मित्रांनो, निर्यात शुल्क रद्द किंवा निर्या निर्यात बंदी करायची असेल तर रात्रीत निर्णय घेतला जातो.
चौदाशे सत्तर रुपये गेला आहे. मित्रांनो, माल होता, मीडियम माल आहे.
पण निर्यात शुल्क रद्द असेल, निर्यात बंदी उठवायची असेल तर त्याला आठवड्याचा, दहा दिवसाचा, पंधरा दिवसाचा गॅप दिला जातो आणि तारीख अगोदर जाहीर केली जाते.
मित्रांनो, रंग वगैरे नाही आहे. मित्रांनो, पाहूयात मोठ्या मालाचे बाजारभाव एम एम बागवान यांच्याकडे काय रेट जातो.
त्यामुळे मित्रांनो, व्यापाऱ्यांनी स्टॉक केला आणि शेतकऱ्यांनीही आपला कांदा शेत शेतामध्ये स्टॉक करून ठेवला, कारण पुढील काळात बाजारभाव वाढणार एक तारखेपासून आणि आपल्याला चांगला बाजारभाव मिळेल एक्सपोर्ट सुरू झाल्यामुळे. पण मित्रांनो, एक्सपोर्ट जर पाहिली तर आजचीच माहिती घेऊयात आपण. आज बॉर्डर हे सुरू झालं, पण मित्रांनो आज एकही गाडी कांदा निर्यात झालेली नाही. पण मित्रांनो, आज संध्याकाळी काय होते का निर्यात, तेही आपण उद्या लाईव्हमध्ये माहिती नक्की देऊयात. पण मित्रांनो, आज एकही गाडी निर्यात झाली नाही. आज जो बाकीचा माल जो आहे तो थोडाफार निर्यात झाला, पण कांदा जर पाहिला तर एकही गाडी निर्यात झाली नाही. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांना जी अपेक्षा होती की कांदा बाजारभाव वाढतील उद्याच्याला, पण काही अपेक्षा वाटत नाही मित्रांनो. पण मित्रांनो, विनंती आहे की शेतकऱ्यांनी आपला कांदा जो आहे टप्प्याटप्प्याने बाजारात घेऊन या.
अन्यथा मित्रांनो कालच्यासारखे जर तुम्ही एकदम अचानक गाडीत माल कितीही भरून घेऊन याल तर बाजार कमी मिळेल. मित्रांनो आणखीन माहिती आहे मिळत आहे की मित्रांनो नाफेड पुढील आठवड्यापासून जर खरेदी सुरू केली एन सी सी एफने तर बाजारामध्ये एक दोन रुपयाने सुधारणा येऊ शकते. आणि मित्रांनो जे चांगले कांदा आहेत शेतकऱ्यांनी स्टॉक करण्यास सुरुवात केली आहे आणि जे टिकणार कांदा नाही असे शेतकरी सध्या बाजारात घेऊन येत आहेत. आणखीन शेतकऱ्यांना विनंती आहे, जर आपला कांदा टिकण्या टिकण्या क्षमतेत असेल तर स्टॉक करा आणि जो टिकत नाही असा बाजारात घेऊन या, तोही टप्प्याटप्प्याने घेऊन या. तर मित्रांनो अचानक अशी गर्दी करू नका, अन्यथा आपलाही कांद्याला बाजारभाव कमी मिळू शकतो. कालच पाहिले तर मित्रांनो काल आवक वाढली आणि बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो या माहितीसाठी आपण हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की सांगा.